शुभ सकाळ, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी बघा, कर्दळीची सुंदर अशी फुलं उमललेली आहेत. ते अगदी चार फुलं चार बाजूनी उमललीत आणि अशा सुंदर दिवसाची अशी सुंदर सकाळी आणि सुरुवात झालेली आहे. तर बघा, आपल्या इकडे खूप वारा सुटलाय आणि आता जवळजवळ 2 दिवस झाले ते मैत्रिणी पाऊस उघडलेला आहे आणि छानपैकी सकाळी सकाळी ऊन पण पडलेलं दिसतंय. बघा, चांगलं ऊन पडलंय आणि आपल्या अंगणातील मस्तपैकी सगळी झाडं मस्त दिसत आहे सकाळी सकाळी. आता इथे भेंडी आहे, तर भेंडीलाही थोडे थोडे आता भेंड्या लागल्या ते बघा, फुलं आले ते मस्तपैकी. तर काही काही लागल्यात भेंड्या, आता ह्याही उद्या परवा तोडावा लागणार आहे. तर म्हटलं चला आपल्या अंगणामध्ये आता आळूची पानं आहे ते, आणि म्हटलं बरेच दिवस झाले मैत्रिणी आळूच्या वड्या केलेल्या नाही आहे, म्हणून मला तोडायची आहेत आळूची पानं. तर हे बघा, इथं आहे ते आळूची पानं, हवेने सगळे उडतात ते. तर मस्तपैकी आता मी कट करून घेणार आहे हे आळू आणि वड्या बनवणार आहे आज. तर चला आता मी कापून घेते हे पानं. तर हे बघा मैत्रिणींनो, मी आळूची पानं आपल्या अंगणातून आणलेली आहेत. तर स्वच्छ अशी कापून घेतली आणि धुवून पण घेतलेली आहेत 2 पाण्याने. आणि बघा आता मी आज वेगळ्याच पद्धतीने वड्या बनवणार आहे ते. आणि त्या वड्यांसाठी काय काय साहित्य लागते ते मी इथे घेतलं आहे. तांदळाचं पीठ आहे एक वाटी, एक वाटी आपलं डाळीचं पीठ आहे आणि त्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ आणि हे जे काय आहे सफेद तीळ आणि ओवा. तर हे सगळं सामान मी एकत्र करणार आहे. आणि बघा अशा एकदम चविष्ट आणि भन्नाटपैकी आज वेगळीच रेसिपी मी आपल्या आळूच्या वड्यांची बनवणार आहे. तर चला आता ह्या डब्यामध्ये मी सगळं हे सामान मिक्स करून घेते. तर आता मी सगळं एकत्र करून घेणार आहे. आता इथे एक डब्बा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये बघा एवढं डाळीचं पीठ टाकून घेतलं, हे तांदळाचं पीठ आणि सगळं काही जे काही सामान काढलेलं आहे हे सगळं मिक्स करायचं आहे. हळद, मीठ, लाल तिखट आणि सफेद तीळ आणि हे ओवा. तर ओवा मी जरा हातावर चोळून घेते, म्हणजे त्याचा वास एकदम भारी येतो आणि मिक्सही होतं मस्तपैकी. तर हे सगळं मी एकत्र सामान करून आता हे पीठ मिक्स करून घेणार आहे. तर लाल तिखटच्याही मैत्रिणींनो वड्या छान होतात ते, आणि हिरवी मिरची वाटून जरी केलं ना त्या देखील वड्या एकदम छान होतात. पण आता मी लाल तिखटच्याच करते, कारण लाल तिखटच्या देखील भारी होतात ते. तर चला आज बघा मी कशा पद्धतीने करणार आहे. तर पटकन आता हे पीठ मी एकत्र असं मिक्स करून घेते जरा. तर आपलं मस्तपैकी पीठ एकत्र कालून झाले आणि भिजलंही छानपैकी. तर चला आता मी एक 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 ह्या वड्यांना पीठ लावून घेणार आहे. तर मी आज वळकुटीच्या वड्या करणार नाहीये, डायरेक्ट आपल्या चाळणीमध्ये ठेवून कापणार आहे अशा नंतर वड्या. तुम्ही बघणारच आहे मैत्रिणी मी कशा पद्धतीने वड्या करते. तर हे बघा, सगळ्या साईडने पीठ एकदम मस्त मिक्स झालं पाहिजे, लागलं पाहिजे, अशा पद्धतीने लावून घ्यायचे. जास्त घट्टही बनवायचं नाही हे मिश्रण आणि जास्त पातळही नाही मैत्रिणी, सगळी असं लागलं पाहिजे. तर आडवी उभी कोणत्याही साईडने मैत्रिणी अशा आपल्याला पानं ठेवून द्यायची.
हे बघा, आता मी सगळीकडनं असं चोळून घेते. आणि हे पानं कोवळीचे, त्याच्यामुळं मी काय अशी ही मधली शिर असते ना मैत्रिणी ही वाली, तर ही दाबून घेतलेली नाहीये. आणि जर मोठे मोठे पानं असतील तर त्याच्यामध्ये निबार झालेली शिर असती, म्हणून ते आपल्याला लाटण्याने दाबून घ्यायला लागती. परंतु ह्या पानांची शिर काय दाबायची गरज नाहीये, कारण एकदम कोवळी कोवळी पानं आहेत मैत्रिणी. आडवी उभी सगळ्या साईडनी मी अशी बघा हे तयार करणार आहे आणि आपल्या चाळणीत ठेवून देणार आहे. तर बघा आता मी पटपट पटपट सगळ्या साईडनी ह्या असं पानं ठेवून पीठ चोळून घेते. तर मैत्रिणी सगळ्या साईडने आपल्या वड्यांना पीठ लावून झालेलं आहे. आता मी थोडंसं तेल इथं हे चाळण आहे बघा, त्या चाळणीत असं सोडून घेते आणि साईडने पसरून घेते, म्हणजे आपल्या वड्या चिकटायचे नाहीये. तर हे बघा आता ह्या वड्या अशा झाल्या, त्या साईडने थोडं थोडं मुडपून घ्यायचंय, कारण गोल आकार आला पाहिजे असं बघा. सगळ्या साईडने थोडं थोडं मुडपून घ्यायचं मैत्रिणी, थोडंसं पीठ लावू साईडने. हे बघा हे अशी आपलं झालेलं आहे. आणि हे पूर्ण हे की नाही ह्या चाळणीमध्ये मैत्रीण असं ठेवून द्यायचं हे सगळं. हे बघा तर मस्तपैकी झालेलं आहे आणि पाणी उकळलेलंच आहे बघा इकडे गॅसवरती. आता ह्या गॅसवरती आता मी हे चाळण ठेवून दिलेली आहे मैत्रिणींनो आणि एक ताट आपण वरतून झाकण ठेवणार आहे. तर वाफ दडपली की अगदी आपल्या वड्या 5-6 मिनिटांमध्ये होणार आहे. तर हे बघा आता मी ठेवून दिलेलं आहे. तर चला आता वाफ आपण दाबून ठेवूयाची आणि मस्तपैकी आता ह्या आपल्या वड्या बनणार आहे ते जरा वेळाने बघू. अशा प्रकारे आपली आळूवडी आता शिजलेली आहे छानपैकी आणि आता मी जरा वेळ खाली काढून ठेवलेली आहे, आता एकदम थंड पडलेले आहे. तर बघा आता मी एका ताटामध्ये ही वडी घेणार आहे मैत्रीण अशी काढून आणि बघा आता कट करून घेते सुरीनी. छानपैकी आपल्या आता वड्या अशा करून घ्यायच्या आहे. तर चला आता मी आता कट करून घेणार आहे. तर हे बघा मैत्रिणी, मी एक एक करून अशी ना आडवी उभी ही वडी कापून घेतलेली आहे. तर एकदम छान आपले लेअर पडलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला. तर बघा सगळ्या आता आडव्या उभ्या मी एक साईड अशा कट करून घेतलेल्या आहेत ते सुरीच्या साह्याने आपल्या वड्या. आणि बघा अशी चौकोनी चौकोनी वडी तयार झालेली, खूप छान असे लेअर पडलेले दिसत आहे ते चौकोनी वडीचे. तर आता मी आपला तवा पण तापाय ठेवलेला आहे. तर चला आता आपण तेल टाकून घेऊया तव्यावरती. काही जास्त तेलाचाही वापर मैत्रिणी मी करणार नाहीये, अगदी कमीच तेलामध्ये तळायचे आहे. तर हे बघा एक वगळीभर तेल टाकले, आपला तवाही तापलेला आहे छानपैकी. आणि एक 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 हे बघा आता अशी वडी आपण सोडून घेणार आहे आणि एकदम कडक खमंग अशा या वड्या होणार आहे ते. तर बघा मैत्रिणी खूप लेअर भारी आलेले आहे ते, मी तुम्हाला दाखवलेलेच आहेत, बघू शकताय मैत्रिणी. तर अशा पद्धतीने तुम्ही वडी करून बघा, तर एकदम साधी सोपी आणि मस्तपैकी हे बघा आपली वडी झालेली आहे. तर चला आता मी अशी दोन्ही साईडने तेल टाकून छानपैकी आता ह्या वड्या तळून घेणार आहे तव्यावरती. बघा आता ह्या वड्या कशा होतात ते मैत्रिणी.
हे बघा, एवढ्या वड्या सोडल्या ती. तर आता 2-3 मिनटं ठेवू आपण आणि मग पलटी मारणार आहे. तर बघा मैत्रीण, आपल्या कडक आणि खरपूस अशा वड्या झालेल्या आहेत तव्यावरती. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्तपैकी वडी बनलेली आहे. तर या वडीवरती मैत्रीण मी थोडेसे तीळवरून भुरभुरते आपले सफेद तीळ, कारण याआधीही टाकलेले आहे ते तिळाने एकदम टेस्ट भारी येते. आणि अजून गरम गरमच वडी मैत्रीण, हे बघा लेअर देखील मी दाखवते की कसे पडलेले आहेत. किती छान कडक आणि कुरकुरीत लेअर सहित आपली वडी झालेली आहे. तर अगदी साधी सोपी ही वडी आहे मैत्रिणी, नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर थांबते मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी सांगा सगळ्यांनी.